माझ्या बांधवांना, बंधू भगिनींना आणि सन्माननीय आमदारांना खरोखर जेवढे आपण आभार व्यक्त करावे तेवढे कमी आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे समोर राम, लक्ष्मण आणि सीता. ज्या ज्या वेळी दैत्य कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये विघ्न आणायचे, कार्यक्रम कुठले असायचे, धर्माचे, धार्मिक कार्यक्रम असायचे, यज्ञ असायचे, त्या त्यावेळी रामाची भूमिका फक्त ही होती की ज्या ज्यावेळी राक्षस दैत्य आपल्या साधू संतांना त्रास द्यायचे त्या त्यावेळी ते यज्ञ पूर्ण करण्याचे कार्य रामाच्या शक्तीने, रामाच्या भक्तीने करायचं कार्य चालू असताना राम त्या ठिकाणी येऊन त्या दैत्याचा वध करायचं. मग दैत्य कोण? जे चांगल्या कार्यामध्ये विघ्न आणतात ते दैत्य आणि राक्षस. मग आपली भूमिका कसली पाहिजे तर रामाची पाहिजे. आणि हीच भूमिका घेऊन आज या ठिकाणी मंदाताई म्हात्रे, आपल्या मंदाताई म्हात्रे आमदार या ठिकाणी सतत करत आहेत. मी बघतोय प्रत्येक नवी मुंबईतल्या मंदिराच्या जी आस्था आहे त्यांची पहिली पूर्वीपासून ज्यावेळी आपण गोवर्धनी माता आहे तिथून त्यांची ती भक्ती चालू आहे, ती संपूर्ण मंदिर वाचवण्याचा प्रयत्न त्या करत आहेत. तिथं कुठल्या सुखसुविधा जर कमी पडत असेल तर आपल्या आमदार निधीतून त्या ठिकाणी पुरवत आहेत. मी आता बघतो या ठिकाणी देखील शेड बनला आहे. नुकतंच आता आग्रोळी गावात हनुमान मंदिराला शेड पाहिजे होतं, त्या ठिकाणी देखील शेड. म्हणजे अशी पुण्याची कामं ते करतायत. मग राम कोण आणि राक्षस कोण? जे चांगल्या कामामध्ये व्यत्यय आणतात ती राक्षसी प्रवृत्ती आहे आणि ती आपल्याला आपल्या चांगल्या कार्यातून ह्या ठिकाणी मंदाताई म्हात्रे त्यांना विरोध करतायत. आज आपण बघत असाल की प्रशासन कुठलीच गोष्ट नवी मुंबईतल्या ग्रामस्थांची किंवा शेतकऱ्यांची लक्षात घेत नाहीये. उद्यानं नाही आहेत. आपल्याला पूर्वी आपली शेती होती, त्या ठिकाणी आपली हाडं मजबूत व्हायची, नंतर आपल्याला ती शेती गेली, त्याच्यानंतर घरं आली, घरामध्ये हाडं टेकवण्यासाठी होती, ती घरं पण आज कायमस्वरूपी नाही आहेत. आज मेल्यानंतर आपण बघतोय की आपली हाडं सोडायला पण जागा नाही आहे. किती शोकांतिका असेल ही. ज्या ठिकाणी आपल्याला हाडं टेकवायची होती ती जागा देखील घेतलेली आहे प्रशासनाने. ते जेटीचं कार्य, हाडं दशविधा क्रिये, आपली जी क्रिया आहे दशक्रिया विधी, ही संतांनी सांगितल्याप्रमाणे ग्रंथांमध्ये पण देखील याचे एक स्थान आहे, पूजेचं स्थान आहे. ही विधी जी आहे ती विधी फार पवित्र मानली जाते आणि या विधीला जे आपल्या ठिकाणी विरोध करून जे काही जेटी बंद करण्याचं कार्य या ठिकाणी राक्षसी प्रवृत्तीने केलेलं आहे ते या ठिकाणी मोडून करण्याचं कार्य आणि ती जेटी त्या ठिकाणी दशक्रिया विधी व्हावी यासाठी प्रयत्नशील असलेले आमदार यांना आपला सर्वांचा पाठिंबा मिळावा हीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.